आणि बऱ्याच
असं म्हटलं जातं की साधारणपणे फिल्म इंडस्ट्री ही पुरुषप्रधान आहे आणि अशा इंडस्ट्रीमध्ये तुम्ही एक स्वतःचं स्थान निर्माण केलं आणि एक खूप मोठा काळ सुपरस्टार म्हणून तुम्ही वावरलात, काम केलं, तर तो सगळा अनुभव कसा होता?
खूपच छान. मी म्हणेन की जवळजवळ 15 वर्ष मी माहेरच्या साडीनंतर सुपरस्टार होते. पूर्ण फिल्म्स माझ्यावर यायच्या आणि जवळजवळ त्या काळात मी 200 फिल्म्स त्या लाटेतल्या केल्या. त्यातही अशोक मामा, लक्षा किंवा प्रशांत दामले, विजय चव्हाण या सगळ्यांबरोबर भरपूर फिल्म्स केल्या. विजय पाटकर म्हणा, जयवंत वाडकर, सगळ्यांबरोबर. पण माझ्या नेमक्या ह्या रडारडीच्या फिल्म्स एवढ्या चालल्या की थोड्या त्या बाजूला पडल्या गेल्या. म्हणजे त्यालाही यश मिळालं तरी. पण या फिल्म्सना सिल्वर जुबली, गोल्डन जुबली, लेक चालली सासरलापासून ते यश मिळतच होतं. त्यामुळे त्यातनं बाहेर पडणं, मी मध्ये 5 वर्ष शेवटी काम कमी केलं की मी नाही काम करत, मला कंटाळा आला एक कलाकार म्हणून. पण जेव्हा मला वेगळं काम करायला मिळालं, जसं धुरळा, वेडिंगचा सिनेमा, श्रीमंत दामोदर पंत, केदारची.